नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. शिक्षण क्षेत्रात आता अतिशय झपाट्याने बदल होत आहेत. कारण पूर्वी ना एखादी बाब वर्षानुवर्ष तशीच शिकवली जायची. शिक्षण क्षेत्रातले जे निकष होते ना, ते निकषच बदलत नव्हते. एखाद्या प्राध्यापकांनी ते जेव्हा महाविद्यालयात शिकत होते त्या नोट्स ते जपून ठेवायचे आणि प्राध्यापक म्हणून नोकरीला लागल्यानंतर त्याच नोट्सचा वापर रिटायरमेंट होईपर्यंत करायचे. होय, हे आपल्या देशात होतं, अनेक विद्यापीठात होतं. आता नवीन शैक्षणिक धोरण आल्यानंतर अनेक बाबी अतिशय वेगाने बदलत आहेत. चांगल्या गोष्टीमधले बदल अतिशय उत्तम पद्धतीने होत आहेत. हे बदल स्वीकारण्याची आपली तयारी असली पाहिजे. आता बघा, एक अतिशय नवा बदल विद्यापीठ अनुदान आयोग करत आहे. म्हणजे तुम्ही फक्त पुस्तकी परीक्षा पास झाली, तुम्हाला काय येतंय ह्याच्याशी काही माहिती नाही. म्हणजे माझ्या एक परिचयातले मित्र आहेत माझे, की जेव्हा संगणक परीक्षा ही कंपल्सरी केली होती की शासकीय सेवेत तुम्ही करत असाल नोकरी तर तुम्ही MSCETची परीक्षा दिली पाहिजे, ती पास व्हायला पाहिजे. माझा तो मित्र 10 वर्षापूर्वी त्यांनी कॉम्प्युटर अगदी हाताळला कधीच नव्हता, पण त्या परीक्षेत त्याला 100पैकी 100 मार्क मिळालेले होते. लेखी परीक्षेत त्याच्याकडे सर्टिफिकेट होतं. तो MSCET pass आहे, 100पैकी 100 मार्क आहेत, पण त्यांनी कॉम्प्युटर कधीही हाताळला नाही. बघा, काय परीक्षा पास आहे ना, कागद आहे ना त्याच्याकडे, याला महत्त्व. आता हे किती वर्ष असंच चालणार, ह्यात काही बदल असायला पाहिजेत ना. आणि म्हणून अनेक जण असे आहेत की जे अनुभवावर आधारित, त्यांचं शिक्षण फारसं नाही आहे, ते 10वी शिकलेले असतील, पण त्यांच्या हाताखाली PhDवाला काम करू शकतो इतकं त्यांचा अनुभव दांडगा असतो. अशा अनेक जण आहेत. आणि अशा अनुभवी लोकांसाठी आत्ता विद्यापीठ अनुदान आयोगाने एक चांगली संधी उपलब्ध करून दिली आहे. म्हणजे एखाद्याचं किराणा मालाचं दुकान आहे, एखाद्याचं कपड्याचं दुकान आहे आणि तो शिकलेला नाही आहे, पण त्याला असं वाटलं की मला MBA करायचं आहे.
अनुभवाच्या आधारावरती त्यांनी समजा जर अर्ज दिला तर त्याची आवश्यक एक स्वतंत्र समिती, त्याची गरज असेल तेव्हा लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा, प्रात्यक्षिक परीक्षा घेईल आणि त्याला ती पदवी देईल. एखादी प्रमाणपत्र ज्यांच्याकडे आहे किंवा पदविका आहे अशांना समजा पदवी मिळवायची आहे. आता काय केलंय की विद्यापीठ अनुदान आयोगाने याचं प्रमाणीकरणाचे काही मुद्दे हे आता प्रकाशित केलेत. लोकांनी त्याच्यामध्ये आक्षेप घ्या, काही सूचना करा, याच्यासाठी ते प्रकाशित झालंय. आणि स्वतंत्र समित्या नेमल्या जाणार आहेत. ज्यांनी अर्ज केला त्याला अशी पदवी द्यायची की द्यायची नाही या संबंधामध्ये काही निकष असणार आहेत. अतिशय चांगली कल्पना ही, कारण अनेक जण आपल्याकडे आहेत ते खरं त्यांच्याकडे मूर्तिकार आहे एखादा, अहो त्यांनी कुठे शिक्षण घेतलेलं नाही आहे, पण आर्किटेक्चर कॉलेजमध्ये वर्षानुवर्षे शिकवणाऱ्या किंवा मूर्तिशिल्प शिकवणाऱ्या लोकांनाही तशी कला अवगत नाही, अशी कला त्याला अवगत असू शकते, पण त्याच्याकडे कागद काहीच नाही आहे, डिग्री काहीच नाही आहे, तर अशांना ती डिग्री द्यावी, ही ती कल्पना आहे. म्हणजे जसं मूर्तिकार आहेत, चित्रकार आहेत, अशा अनेक जण आहेत, बाय बर्थ त्यांना येतं आणि अनुभवातून ते पुढे जातात. अगदी पत्रकारितेमध्ये देखील अनेक जण अशी आहेत ना, त्यांनी काही कोर्सेस केलेले नाही आहेत, पण पत्रकारिता महाविद्यालयामध्ये त्यांना शिकवण्यासाठी बोलावलं जातं. अनेकांचा या विषयावरचा अभ्यास असतो. मग अशांना मानद पदवी देणं म्हणतात की नाही, तसं मानदच्या ऐवजी त्यांना लेखी रीतसर विद्यापीठ ही त्यांना पदवी देईल अशी वेगळी व्यवस्था निर्माण होती आहे. म्हणजे एका अर्थाने मागेल त्याला पदवी ही मिळू शकते, प्रोव्हायडेड काय ते कोणालाही वाटत बसणार नाही आहेत. त्यात असे निकष ठेवलेले आहेत आणि अनुभव कौशल्यावर आधारित त्यांना ही पदवी द्यावी असा विचार विद्यापीठ आयोगासमोर आला आणि त्याचे पूर्वप्रमाणीकरणाची जी एक नोट आहे ती आत्ता प्रसिद्ध झाली आहे. कदाचित पुढच्या 6 महिन्यात, वर्षात या संबंधामधला निर्णय होऊ शकतो. अतिशय आमूलाग्र बदल विद्यापीठ पातळीवरती होतो आहे. शिक्षणाची दारं ही खुली होत आहेत. त्यांना एक मान्यता देण्याचा जो विषय आहे ना, तो मान्यता दिली जाती आहे आणि हे एक अतिशय वेगळं पाऊल विद्यापीठ उचलतंय, क्रांतिकारी पाऊल आहे आणि या पावलाचं आपण नक्कीच स्वागत करायला पाहिजे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.